नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुण्याचं राजकारण झपाट्याने बदलत आहे. तासा तासाला वेगवेगळं चित्र समोर येत आहे. म्हणजे पुण्यात दोन राष्ट्रवादी एकत्र येणार, काका पुतण्या एकत्र येणार आणि पुणे महापालिकेची निवडणूक लढवणार काका पुतण्या मिळून, अशी जोरदार चर्चा होती. कित्येक दिवस ही चर्चा होती. दोघं बसलेही, चर्चाही झाली. पण अजितदादांनी सांगितलं की घड्याळावर लढा, घड्याळ चिन्हावर लढा. तो प्रस्ताव शरद पवारांच्या नेत्यांनी फेटाळून लावला. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने फेटाळला. त्यामध्ये बोलून फिसकटलं. त्यामुळे शरद पवार गटाने महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत बोलणी सुरू केली. म्हणजे ठाकरे सेना आणि काँग्रेस यांच्यासोबत शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीने एक बैठकही केली. त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या होत्या की नेमकं काय सुरू आहे. शरद पवार काका पुतण्यासोबत बसणार होते, तर तिथे ते फिसकटलं. त्यामुळे शरद पवार आता महाविकास आघाडीसोबत येत आहेत असं चित्र निर्माण झालं होतं. बैठकही झाली, गुप्त बैठक झाली होती. म्हणजे ठाकरे सेना, काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एक हॉटेलमध्ये गुप्त बैठक झाली. पण हा आनंद कुणाला पाहवला नाही, कारण आता 2 दिवसांनी हवा बदलली एकदम. महाविकास आघाडीच्या आजच्या महत्त्वाच्या बैठकीला शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी दांडी मारली. म्हणजे निवडणुका आता 2 दिवसावर उमेदवारी अर्ज दाखल करायची मुदत आली आहे. 30 तारखेला मुदत संपते उमेदवारी अर्ज दाखल करायची. त्यामुळे सर्वांनाच घाई झाली आहे. आता सारेच घाई करतायत. त्यामुळे आता जागा वाटप व्हायचं आहे आणि उमेदवार नंतर निवडायचे आहे. हे 2 दिवसात कसं काय होणार? त्यामुळे आज महाविकास आघाडीच्या नेत्यांनी महत्त्वाची बैठक बोलावली होती. आजच्या बैठकीत आपण जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवून टाकू, म्हणजे मोकळे होऊ आपण उमेदवार यादी तयार करायला. परंतु या महत्त्वाच्या बैठकीला शरद पवाराचे नेते, शरद पवार राष्ट्रवादीचे नेते गेलेच नाहीत, दांडी मारली. त्यामुळे आता नेमकं काय सुरू आहे पुण्यामध्ये, सस्पेन्स निर्माण झाला आहे, सस्पेन्स. सुरुवातीला दोन्ही राष्ट्रवादी एकत्र बसले होते, नंतर ते फिसकटलं, नंतर महाविकास आघाडीसोबत आले, आता ते फिसकटल्यासारखं दिसत आहे. कारण आजच्या बैठकीला शरद पवारांची माणसं गेलीच नाहीत. बरं, गेली नाहीत ते ठीक आहे, परंतु त्या लोकांनी फोन केले यांना, शरद पवारांच्या माणसांना, की या बैठकीला, फोनही उचलला नाही, फोनही उचलला नाही. म्हणजे हे महत्त्वाचं आहे. म्हणजे फोन आता ठीक आहे, आज अदानी पुण्यात होते, त्यामुळे त्या भानगडीत सर्व शरद पवारांची माणसं असतील, परंतु फोनही उचलला नाही, not reachable झाले. त्यामुळे आता या लोकांनी असं ठरवलं आहे, म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी, म्हणजे ठाकरे गट आणि काँग्रेस पुण्यातले, त्यांनी ठरवलं आहे की आता यांना बोलवायचंच नाही, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला बैठकीला बोलवायचंच नाही आता, असा कठोर निर्णय या दोघांनी घेतला आहे, ठाकरे सेना आणि काँग्रेसने पुण्यातले. कारण वेळ कमी, आता 2च दिवस उरले आहेत, उद्या आणि परवा, बोलवायचंच नाही ठरवलं आहे आता या लोकांनी. पण प्रश्न तो आहे की एक का आले नाहीत शरद पवारांची माणसं आजच्या बैठकीला, का आले नाहीत? त्यामुळे शरद पवारांच्या मनात काही वेगळं आहे का? शरद पवार यांच्या पोटात काय, मोठात काय, काय म्हणजे कोणी परमेश्वरी ओळखू शकलेलं नाही असं बोललं जाते. त्यामुळे शरद पवारांच्या नेमकं मनात काय आहे? ते पुन्हा पुतण्यासोबत बसतायत का? दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र निवडणूक लढवणार का? ही शक्यता वाढली आहे, कारण महत्त्वाच्या बैठकीला शरद पवारांच्या माणसांनी दांडी मारली. त्यामुळे पुन्हा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील आणि एकत्र निवडणूक लढवतील, निवडणूक युती होऊ शकते, शक्यता वाढली आहे, प्रचंड वाढली आहे. शरद पवार हे शरद पवारांची राष्ट्रवादी अजितदादासोबत लढणार नाही असंच मानलं जात होतं, पण आजची घडामोडी पाहता शरद पवारांच्या नेमकं मनात काय याबद्दल शंका निर्माण झाली आहे, काय नेमकं शरद पवारांच्या मनात काय नेमकं? आज गौतम अदानी उद्योगपती हे बारामतीमध्ये होते. बारामतीमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स सेंटर यांचा कार्यक्रम होता, तो शरद पवारांचाच कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला पूर्ण पवार कुटुंब एका व्यासपीठावर होतं. स्नेहभोजन वगैरे झालं, दिवसभर पूर्ण अख्खं कुटुंब गौतम अदानीच्या सभेत होतं. आता या कार्यक्रमामध्ये गौतम अदानींचं भाषण चालू असताना शरद पवार आणि अजितदादा या दोघांनी बोलचाल केली, एकमेकाशी बोलले हे लोक, कारण त्यांचं भाषण चालू होतं. अजितदादा उठून आपल्या खुर्चीवरून उठून काकाकडे आले, काकाशी बोलले 2 मिनटं. ते काय बोलणं झालं ते माहीत नाही, परंतु ही घडामोड पाहता पुन्हा काका पुतण्या एकत्र येत आहेत असं वाटायला लागलेलं आहे. अर्थात काका पुतण्या काही करू शकतात, खास करून काका. त्यामुळे आता काकाच्या मनात काय नेमकं काय, काका पुन्हा पुतण्यासोबत पुण्याची निवडणूक लढवणार का? तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.